नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या काही भागामध्ये आपण विविध महानगरपालिकेसंदर्भामध्ये ज्या काही जाहिराती आहेत त्या सुद्धा आपण पाहिलेल्या आहेत, त्या सुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्या सुद्धा आपण नक्की पहा. आज आपण पाहतोय अमरावती महानगरपालिका. तर अमरावती महानगरपालिकेमध्ये कोणतं पद आहे आणि आपल्याला या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या पदाकरता 50,000 रुपये प्रति महिना वेतन आहे. तर बघा कोणतं पद आहे, तर डाटा अनालिस्ट, डेटा विश्लेषक, Btech पदवी असावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. 10वी आणि 12वी मध्ये किमान 60% गुण असावे. एमटेक किंवा अर्बन प्लॅनिंग किंवा स्टॅटिस्टिक या विषयामध्ये पदव्युत्तर पदवी असल्यास प्राधान्य दिलं जाईल असं सांगितलेलं आहे. डेटा अनालिस्ट म्हणून किमान 2 वर्षाचा अनुभव सुद्धा आवश्यक आहे. याशिवाय data analyst, data science, AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग किंवा क्वांटिटेटिव्ह रिसर्च मध्ये तज्ज्ञ असल्याबाबतचे प्रमाणपत्र जर आपल्याकडे असेल तर ते सुद्धा आपल्याला लागेल. आणि हे जर आपण असाल तर डेटा अनालिस्ट म्हणून अमरावती महानगरपालिकेमध्ये आपल्याला तुम्हाला कमीत कमी 50,000 रुपये प्रति महिना वेतन आपल्याला मिळत आहे. त्याच्यामध्ये बघा कामाची व्याप्ती आणि कामाचं स्वरूप जे असणार आहे ते आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला डेटा व्हिज्युअलायझेशन असेल, डेटाबेस मॅनेजमेंट असेल, work on dashboard for monitoring municipal services असेल, collaboration with IT team, engineers and field department तुम्हाला करावं लागेल. Analytical and soft skill ability to run raw data into actionable insights for policy and operational urban governance. तर हे जे काही स्क्रीनवरती तुम्हाला प्रोफाईल दिसत आहेत किंवा टास्क दिसत आहेत तर हे तुम्हाला हाताळावे लागणार आहेत. त्याच्यामध्ये उपस्थित राहण्याचा पत्ता जो आहे इंटरव्ह्यूद्वारे तो सामान्य प्रशासन विभाग, राजकमल चौक, महानगरपालिका अमरावती आहे. दिनांक 12/9/2025 रोजी आपल्याला ही इंटरव्ह्यू असेल. शैक्षणिक अर्हता संदर्भात मूळ कागदपत्रे तसेच मूळ आधार कार्ड किंवा पॅन कार्ड व चारित्र्य प्रमाणपत्र इत्यादी व इतर अनुषंगिक कागदपत्रे घेऊन स्वतः हजर राहावं लागेल असंही जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे. तर या संदर्भातली मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या व्यतिरिक्त द अमरावती महानगरपालिकेची वेबसाईट amaravatycorporation.in या वेबसाईटवरती पण या संदर्भामध्ये जाहिरात प्रकाशित झालेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.